अगं चल प्रज्ञाताई, मन लागत नाही. अगं चल प्रज्ञाताई, मन लागत नाही, आता आपल्या माहेराला जाऊ. भीमरायाचा जयंती सोहळा पाहू, भीमरायाचा जयंती सोहळा पाहू. 1891 साली जन्म झाला महू गावात. भीम बाळाला टाकलं पाळण्यात, गोड अंगाई गातात. भीम बाळाला टाकलं पाळण्यात, गोड अंगाई गातात. किती हर्ष मावेना माझ्या भीमाईच्या मना, किती हर्ष मावेना माझ्या भीमाईच्या मनात, गोड गीत आपण गाऊ. भीमरायाचा जयंती सोहळा पाहू, भीमरायाचा जयंती सोहळा पाहू. होता जगी भीम कोहिनूर हिरा, असा होणार नाही कोणी दुसरा. होता जगी भीम कोहिनूर हिरा, असा होणार नाही कोणी दुसरा. भारतरत्न पदवी मिळाली, जसा आकाशी तुटला तारा. भारतरत्न पदवी मिळाली, जसा आकाशी तुटला तारा. या महामानवाची ज्योत आहे सागराच्या काठी. महामानवाची ज्योत आहे सागराच्या काठी, त्या चैत्यभूमीवर आपण जाऊ. भीमरायाचा जयंती सोहळा पाहू, भीमरायाचा जयंती सोहळा पाहू. मोठा हर्ष मनात ठेवून कवी मोहोडनं लिहिलं गाणं. मोठा हर्ष मनात ठेवून कवी मोहोडनं लिहिलं गाणं. आठवण भीमाची घेऊन तू ऐकून घे परवीन. आठवण भीमाची घेऊन तू ऐकून घे परवीन. कोणी देव नाही बरा, आपला भीमा आहे खरा. कोणी देव नाही बरा, आपला भीमा आहे खरा. आता भीम बुद्धाचं दर्शन घेऊ. भीमरायाचा जयंती सोहळा पाहू, भीमरायाचा जयंती सोहळा पाहू. अगं चल प्रज्ञाताई, मन लागत नाही. अगं चल प्रज्ञाताई, मन लागत नाही, आता आपल्या माहेराला जाऊ. भीमरायाचा जयंती सोहळा पाहू, भीमरायाचा जयंती सोहळा पाहू.